खुनाच्या आरोपातून तरुणाला सक्तमजुरी, तिघे निर्दोष, 50,000 नुकसान भरपाईचे आदेश. रस्त्याच्या कारणावरून झालेल्या मारहाणीत सुनील गोरखनाथ घोडके, वय 46, राहणार पाटकुल, तालुका मोहोळ या शेतकऱ्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी न्यायालयाने आरोपी अरुण जालिंदर गावडे, वय वर्ष 33, या तरुणाला भादवी कलम 304(2) नुसार सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्यात 5 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा बुधवारी दिनांक 18 रोजी सुनावली. तर इतर आरोपींवर दाखल असलेल्या खुनाच्या आरोपातून रोहन संतोष येडके, वय वर्ष 22, अक्षय संतोष येडके, वय वर्ष 23, जालिंदर विठोबा गावडे, वय वर्ष 65, सर्व राहणार पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांची निर्दोष मुक्तता केली. जिल्हा व सत्र न्यायाधीश YA Rane यांच्या न्यायालयात या खटल्याची सुनावणी झाली. यातील फिर्यादी अनिल घोडके, राहणार पाटकुल, हे मृत सुनील घोडके यांच्यासह पाटकुल येथे एकत्रित राहतात. 26 नोव्हेंबर 2021 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास झालेल्या वादातून सुनीलच्या डोक्यात अरुण गावडेने प्रहार केला. यात त्यांचा मृत्यू झाला. इतर आरोपींनीही मारहाण केली. दरम्यान सरकार पक्षाकडून केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपी अरुण गावडे याला भादवी कलम 304(2) अन्वये सक्त मजुरीची शिक्षा व 50,000 रुपयांचा दंड सुनावला. यात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट धनंजय माने यांनी काम पाहिले. या खटल्याच्या सुनावणीत एकूण 11 साक्षीदार तपासले. यात फिर्यादी पंच, घटनास्थळाचा पंचनामा, मृताचे कपडे, वैद्यकीय अधिकारी, तपासिक अधिकारी व नेत्र साक्षीदार यांचे जबाब महत्त्वाचे ठरले. यात जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी युक्तिवादात मृत सुनीलची चूक नसताना किरकोळ कारणावरून जबर मारहाण केली आणि यातच त्याचा मृत्यू झाल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले.
दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.